जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. बरेच लोक वाट पाहत होते माझ्या प्रतिक्रियेबद्दल आणि मी बघत होतो ह्यांच्या प्रतिक्रिया. प्रवीण गायकवाड यांच्यावर जी शाईफेक, शाईफेक नाही म्हणणार म्हणता येणार त्याला, जी शाई ओतली, जे तोंड काळं केलं त्यांचं, आणि त्याच्यावर ज्या पद्धतीने नंतर संभाजी ब्रिगेडच्या प्रतिक्रिया आल्या, त्या प्रतिक्रियांवर आपण थेट भाष्य करणार आहे. आज दोन महत्त्वाचे मुद्दे मी इथे मांडणार आहे. शब्दन शब्द मन लावून ऐका, त्याचा अनालिसिस करा, नंतर व्यक्त व्हा, अशी माझी विनंती आहे सगळ्यांना. कारण की ज्या पद्धतीनं विषय भरकटवण्यात, विषयाला बगल देण्यात, भलतीच भलत्या तिसरीकडेच मुद्दा वळवण्यात ही लोकं जी ज्या पद्धतीने पटाईत आहेत, त्याचं प्रत्यय यांनी परत एकदा पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आणि विविध चर्चांच्या आणि विविध ठिकाणी हे जे व्यक्त झालेले आहेत ब्रिगेडची लोकं, त्याच्या माध्यमातून त्यांनी दाखवून दिलं. मूळ विषय होता की दीपक काटे यांची जे संघटना आहे शिवधर्म नावाचे, त्यांचा जो आक्षेप आहे की छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाचा एकेरी उल्लेख यांच्या संघटनेमध्ये आहे, त्याच्यासाठी त्यांनी वारंवार प्रयत्न केले. दीपक काटेंनी यापूर्वी सुद्धा छत्रपती संभाजी महाराजांच्या नावाने त्या नावाचा वापर करून चालत असलेल्या बीडी उद्योजकाला सुद्धा वठणीवर आणलेले आहे आणि त्या बीडीचं नाव बदलून घेतलेलं आहे. तर हे हा त्यांचा उपक्रम आहे. त्या उपक्रमाअंतर्गत हे संभाजी ब्रिगेडच्या असलेल्या वैचारिक भूमिकेला विरोध म्हणून झालेला हा हल्ला किंवा ही शाहीने तोंड काळं करण्याचा हा प्रकार नाही, हे आपण इथं समजून घेतलं पाहिजे. दुसरा मुद्दाही त्याच्यामध्ये होता दीपक काटेंचा की समर्थ स्वामी समर्थांचा अपमान हा सुद्धा, पण हा मुद्दा ह्या मुद्द्यापुढे थोडासा मागे राहिला. पण इथे ज्या प्रतिक्रिया आल्यात त्या प्रतिक्रियांवरची प्रतिक्रिया देण्यासाठी मी इथे आलेलो आहे. थेट संबंध प्रवीण गायकवाडांच्या हल्ल्याचा मराठा समाजासोबत जोडण्यात आला. मूर्खपणाचा कळस, अतदाईपणा, गाढवपणा आणि गावंढळपणा, अडाणचोटपणा, भिकारचोटपणा इथं यांनी दाखवून दिलेला आहे. या हल्ल्याचा संबंध मराठा समाजावर हल्ला म्हणून सांगू, तो कसा मी सांगतो तुम्हाला. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे ठाकरे कुटुंबाच्या पैकी कोणाचा जर का अपमान झाला तर किंवा त्याच्यावर काही भाष्य झालं तर हा महाराष्ट्राचा अपमान होत नाही. त्याच पद्धतीने प्रवीण गायकवाड सारख्या एखाद्या मराठा जातीत जन्मलेल्या व्यक्तीच्या सोबत झालेलं दुष्कृत्य हे मराठा समाजासोबत झालेलं दुष्कृत्य म्हटलं जाणार नाही, हे आपण नोंद घ्यावी. कुठलाही एक व्यक्ती समाज असू शकत नाही, समाजाचं नेतृत्व सुद्धा समाज असू शकत नाही. आपण पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात घ्या. माझ्यावर जेव्हा हल्ला झाला होता, मी मराठा आहे, दीपक काटेंनी शाईफेक केली, ते मराठाच आहेत. मराठ्याने मराठ्याला मारलं तर मराठा समाजावर अन्याय कसा काय झाला? तो मराठा समाजावर हल्ला कसा झाला?
इथे एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की प्रवीण गायकवाड यांनी मराठा समाजाची व्याख्या करावी आणि स्वतः मी मराठा आहे हे सुद्धा सिद्ध करावं. जन्म प्रमाणपत्रावर मराठा असणे म्हणजे मराठा आहे का? आणि जर तुम्हाला एवढाच मराठा असल्याचा अभिमान होता तर मग शिवधर्म कशासाठी काय शेतातलं गवत उपटायला तुम्ही काढला का? जर तुम्ही मराठा आहात तर तुम्ही एका धर्माची मान्यता का मागितली? वेगळ्या धर्मामध्ये प्रवेश तुम्ही का केला? पद्धती प्रथा का बदलल्या? वास्तविक पाहता त्या फक्त कागदावरच बदलल्या, ग्राउंड लेवलवर त्याचा काही परिणाम झाला नाही. पण आजही कित्येक लोक लग्न करताना शिवधर्म पद्धतीने लग्न करतात, शिवविवाह त्याला म्हणतात. पद्धती बदलल्या, प्रथा बदलल्या. आमच्या बायकांनी मंगळसूत्र घालायचे नाही, कपाळाला टिकली लावायची नाही, वास्तविक पाहता सगळ्या घालतात, तो भाग वेगळा. पण तुमची ती आचारसंहिता नमूद केलेली होती, तुमचा स्वतंत्र धर्म होता. त्या स्वतंत्र शिवधर्मामध्ये मराठा ही जात आहे की मराठा हा ही शिवधर्मी आहे, तो धर्म आहे की ती जात आहे, हे पहिल्यांदा स्पष्ट करावं. इथून तर सुरुवात आहे. नाही तर तो जो तुम्ही जो उहापोह केला होता शिवधर्माचा, त्याचं काय झालं, कुठपर्यंत ते आलं, त्याची कुठं नोंदणी झाली का, याचं सुद्धा उत्तर द्यावं. या मराठ्याची व्याख्या करणं याच्यासाठी गरजेची आहे की तुमच्या ज्याही गोष्टी तुम्ही आतापर्यंत जेही तत्व जेही आदर्श तुम्ही मांडलेले आहेत त्या तत्वांचा, त्या आदर्शांचा पारंपरिक हिंदू मराठ्यासोबत काडीचाही संबंध नाही. वारकरी संप्रदायाला पूजणारा, वारकरी संप्र संप्रदायाला मानणारा हा जो मराठा समाज आहे, तुमची सुरुवातच माऊली ज्ञानोबारायांवर टीका टिप्पण्या करून आणि माऊली ज्ञानोबारायांना शिव्या देऊन झालेली आहे. अलीकडे वामन मेश्राम सोबत एक कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये मामा देशमुख सुद्धा वक्ते म्हणून तुम्ही बोलावले. या मामा देशमुखने माऊली ज्ञानोबारायांवर इतक्या खालच्या पातळीवर टीका केलेली आहे आणि ह्या मामा देशमुख ते देशमुखच्याच मार्गदर्शनाखाली मराठा सेवा संघाची स्थापना झाली. आहा साळुंके सारखी लोक आहेत. आणि नंतर तुमचं एक वक्तव्य आलं, ते वक्तव्य खूप गाजलं, त्याची कात्रणं सगळीकडे फिरतात की शिवधर्माचा अंतिम थांबा हा बौद्ध धम्मातच. भूमिपुत्र गौतम नावाचं पुस्तक लिहिलं आहा साळुंकेंनी, त्याच्यातही त्यांनी तसेच निर्देश केले. आणि आपण मूळ हे धम्मातून येतो, बौद्ध धम्मातून येतो आणि आपण मूळ हिंदू नाही, मूळ मराठा नाही, आणि आपल्या सगळ्यांना कुठं विलीन व्हायचं आहे हे सगळे तुम्ही गाईडलाईन दिलेली असताना तुम्ही कुठले मराठा आणि या प्रवीण गायकवाडांच्यासाठी ही जीव तोडणारे हे कुठले मराठा, हा मोठा प्रश्न उभा राहतो. त्यानंतर एक महत्त्वाचा मुद्दा इथे उभा राहतो की हे सगळं करूनही आम्ही थांबलो नाही. तर शांतीब्रह्म एकनाथ महाराज, ज्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजांची मी कुठेही टीका ऐकली नाही. माझ्याकडे एक पुस्तक पडलेलं आहे संभाजी ब्रिगेडचं, त्याच्या पहिल्याच पानावर लिहिलेलं आहे की या पुस्तकाचा मजकूर कुठेही तुम्ही वापरू शकत नाही, त्याला आम्ही वापरण्यास सक्षम नाही आहे, कुठल्या कायद्याअंतर्गत कुठल्या कलमांतर्गत ते माहिती नाही. पण का वापरू शकत नाही? कारण की ते पुस्तकच इतकं घातक आहे. त्या पुस्तकांम त्या पुस्तकामध्ये इतक्या विविध टीका आहेत, त्यामध्ये शांतीब्रह्म एकनाथ महाराजांवर सुद्धा टीका आहे. अरे ज्या शांतीब्रह्म एकनाथ महाराजांना, माऊली ज्ञानोबारायांना वारकरी समाज पूजनीय मानतो, त्या वारकरी समाजामध्ये बहुतांश मराठा समाज आहे, त्या विचारांशी फारकत घेतलेले तुम्ही तुम्ही कुठले मराठा, हा महत्त्वाचा प्रश्न इथे उभा राहतो. या प्रश्नाचं उत्तर यांच्याकडे आहे का? अजिबातच नाही.
तुमच्या ब्रिगेडसोबतच घनिष्ठ संबंध दाखवणारा की मी ब्रिगेडचाच आहे म्हणणारा, आता बीजेपीच्या दावणीला बांधलेला अमोल मिटकरी दीक्षाभूमीवर जाऊन म्हणतो की आम्ही डोळे उघडल्याबरोबर आम्हाला उघडा नागडा नंगा पुंगा बाबा दिसतो. त्या गजानन महाराजांवर टीका करणारा हा अमोल मिटकरी किंवा तुमचा ज्ञानेश महाराव स्वामी समर्थांवर टीका करणारा, आणि स्वामी समर्थ गजानन अख्खा विदर्भ, अख्ख्या विदर्भातला मराठा हा गजानन महाराजांना मानतो. पूर्ण संपूर्ण मराठवाडा विदर्भातला सगळा सगळा हा मराठा समाज हा स्वामी समर्थांना अक्कलकोटच्या मानतो. आणि तुम्ही त्यांना शिव्या देणारे, तुम्ही कुठले मराठे आहात हा मोठा प्रश्न आमच्या पुढे उभा राहतो. आणि तुमच्या पाठीशी उभा राहिलेला मराठा समाज कुठल्या जातीचा आहे नेमका, हाही प्रश्न आमच्या पुढे उभा राहतो. अक्कलकोट बंदची आग, ज्या माकडांनी ही हाक दिलेली आहे, जेव्हा त्या ज्ञानेश महारावने व्यासपीठावर चढून स्वामी समर्थांचा अपमान केला तेव्हा या गाढवांना असं वाटलं नाही का की बाबा आपण अक्कलकोट बंदची हाक द्यावी? निर्लज्ज लोक त्यांच्या पाठीशी उभी आहेत आज रोजी आपल्याला दिसून येते. जर तुम्हाला स्वामी समर्थ मान्य नाही, तुम्हाला जर का गजानन महाराज मान्य नाही, तुम्हाला जर का माऊली ज्ञानोबाराय मान्य नाही, समर्थ रामदास स्वामी मान्य नाही, शांतीब्रह्म एकनाथ महाराज मान्य नाही, तर तुम्ही कुठले मराठी आहात हा प्रश्न आमच्या पुढे उभा आहे. तुमच्या कार्यक्रमामध्ये तिथे एक मुसलमान बसलेला आहे टोपी घालून, पण तुमच्या त्या मराठा समाजाच्या कार्यक्रमामध्ये कोणता वंजारी होता का, कोणता माळी होता का, कोणता साळी होता का, कोणता कुणबी होता का, इतर समाजाची किती लोक होती? त्या मराठ्यांना तुम्हाला इतकी घनिष्ठता मुसलमानांसोबत तुमची कशी आहे? बुरख्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी तुमच्या मराठा सेवा संघाचा गाढवे पाटील उभा राहतो आणि महिलांनी बुरखा का घालावा याचं प्रतिपादन करतो समोर पुरुषोत्तम खेडेकर बसलेले असताना. हे कुठले मराठे आहात रे तुम्ही? कोण्या रंगाचे मराठे आहात तुम्ही? त्या जिजाऊ सृष्टीवर बारा जानेवारीला अहो जिजाऊंचा जेव्हा जन्मोत्सव असतो तेव्हा मानवतेचा तो संदेश घेऊन तो पैगंबराची पुस्तकं वाटणार, तुम्ही कुठले मराठे आहात? हे पुस्तकं तुम्हाला चालतात, आम्ही कुराण समजून घेऊ, आम्ही मशिदीत जाऊ, आम्ही नमाज पढू, पण तुमचा तो शिवानंद भानुसे तो भामटा गुरुचरित्रावर बंदीची मागणी करतो संभाजी ब्रिगेडकडून आणि म्हणतो अन्यथा संभाजी ब्रिगेड स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल. कुठले मराठे आहात तुम्ही? अ? ज्या लोकांनी गाथा जाळली त्या लोकांच्या पाठीशी तुम्ही उभे राहता, ट्रिपल तलाकचा विरोध करण्यासाठी तुम्ही तिथं आंदोलन घेता, सैराट सारख्या चित्रपटाला समर्थन देण्यासाठी अकोल्यातून तुम्ही बाईक रॅली काढता, कुठले मराठे आहात तुम्ही? कोण्या जातीचे मराठे आहात तुम्ही? निर्लज्ज बेशरम हलकट मराठे आहात तुम्ही. मराठा जातीवंत असतो आमच्यासारखा, जो गुरुचरित्राशी प्रामाणिक आहे, जो गाथेशी प्रामाणिक आहे, जो ज्ञानेश्वरीशी प्रामाणिक आहे. तू कुठला मराठा रे? तुझ्यावर हल्ला मराठा समाजावर कसला काय हल्ला झाला? दिवस रात्र उठ सूट उठता बसता धर्माला शिव्या घालणार तुम्ही कुठले मराठे झाले? कसला मराठा समाजावर अन्याय झाला हा? कुठला मराठा समाजावर हे झालाय, हात उचलणं झालंय? हा पहिला विषय. दुसरा महत्वाचा विषय इथे आहे की ज्या परंपरा आपण जोपासल्या, ज्या परंपरांची सुरुवात आपण केली, शाईफेक, तोंड काळं करणे, विचारांच्या लढाईला लाथाबुक्यांची लढाई बनवणे, आज स्वतःवर उलटली तर आम्हाला दुखायला लागलं. सर्वात आधी ही परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये सुरू कोणी केली हा मोठा प्रश्न आहे.
तुम करो तो रासलीला, हम करो तो कॅरेक्टर ढिला, ह्या पद्धतीची ही जी यांची मांडणी आहे, राजू परुळेकर सारखी लोक यांच्या पाठीशी उभे असतात, निखिल वागडे सारखी लोक यांच्या पाठीशी उभे असतात, अशा पद्धतीच्या मारहाणीचा मी निषेधच करतो. पण हिंदुत्ववाद्यांना असंच करायला पाहिजे. किंवा तो वामन मेश्राम म्हणतो की ते गांधीजींचं स्मारक बुलडोझरनं पाडा, तो राजू परुळेकर म्हणतो की सावरकरांचं स्मारक बुलडोझरनं पाडा. स्मारक महापुरुषांची बुलडोझरनं पाडायच्या गप्पा करणारे, पुण्यामधले पुतळे हटवणारे, भांडारकर फोडणारे, बाबासाहेब पुरंदरेंवर शाईफेक करणारे, माझ्यावर जीवघेणा हल्ला करणारे. आणि एक महत्त्वाचा विषय, या जीवघेणा हल्ल्याहून मला आठवलं की हे म्हणतायत की कलम तीनशे सात अंतर्गत कारवाई झाली पाहिजे, माझ्यावर जीवघेणा हल्ला होता. दोन चार चापटा बसल्या तर जीवघेणा हल्ला झाला, मग रक्तबंबाळ झालो होतो, गुडघ्यापर्यंत रक्त होतं, तरी असे बोंब मारत फिरलो नाही तुमच्यासारखा की तीनशे सात दाखल करा आणि माझ्यावर हे झालं आणि ते झालंय. आपण एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की विचारांची लढाई, त्याही वेळी माझं जे मत होतं आजही माझं तेच मत आहे, आजही मी कायमस्वरूपी म्हणत असतो. बरं, त्या विषयावर मी नंतर येतो. तर या पद्धतीने या हल्ल्यांची परंपरा जोपासणारे एक संघटन, ज्यांनी या महाराष्ट्रामध्ये आर आर आबांना सुद्धा सोडलं नाही, आर आर पाटलांना सुद्धा यांनी घेराव घातला होता. प्रत्येक वेळी गिरीश कुबेर यांवर शाईफेक केली, प्रत्येक वेळी आम्ही आमच्या स्टाईलने, यातल्या काही चुकीच्या असतील काही बरोबर असतील तुमच्या मते, अरे पण ही पद्धत आहे का? प्रशासन तिथं कशासाठी बसलंय? आता शाईफेकच्या मुद्द्यावर मी येतो की सर्वप्रथम मी म्हटलं की मी या गोष्टींचा विरोध करतो शंभर टक्के. आजही मला प्रशासनात बसलेल्या लोकांना मला विचारायचं आहे की ज्यावेळी पहिल्यांदा शाईफेक करण्यात आली महाराष्ट्रामध्ये, कोणीही करो कशाही पद्धतीची, किंवा आता चंद्रकांतदादा पाटलांपर्यंतच्या शाईफेकी झाल्या, किंवा शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरेवर पुरंदरेंवर जेव्हा त्या खंडणीखोर सुयोग औंधकरने, ज्याला पुढे पोलिसांनी अटक केली खंडणीसाठी, त्याने शाईफेक केली, त्यावेळी जर का सरकारने कठोर पावलं उचलली असती. हे म्हणतात संघ भाजपाने माझ्या हत्येचा कट रचला. समस्याच तर ही आहे की भाजपा काही करत नाही, हीच तर समस्या आहे ना. भांडारकर फोडणाऱ्यांना जर्जर केलं त्या आर आर आबांनी आणि सोडलं ते भाजपाने. चंद्रकांत पाटलांवर जेव्हा शाईफेक झाली तेव्हा चंद्रकांत पाटलांचं काय स्टेटमेंट होतं की मला कुठलीही तक्रार, अरे तक्रार न करणारे तुम्ही आहात कोण? ह्या प्रवृत्तीला, शाईफेक करणाऱ्या प्रवृत्तीला खतपाणी घालणारे तुम्ही आहात कोण? तुम्ही जर का अहिंसेचे पुजारी आहात तर तुम्ही जर का एका गालाच्या बदल्यात दुसरा गाल पुढे करताय तर तुम्हाला आम्ही सत्तेत का उपटायला बसवलंय का? सामान्य नागरिकांनी व्यक्त होण्या होण्यापूर्वी त्या नामदेव जाधवांवर यांनी हल्ला केला किंवा आतापर्यंत जेवढे यांनी हल्ले केलेत अशा पद्धतीचे, त्या एका डॉक्टरच्या कॅबिनमध्ये जाऊन त्याच्यावर शाईफेक केली संभाजीनगरला, त्या ओतली त्याच्या अंगावर शाई, अशा पद्धतीचे यांनी असंख्य हल्ले केले. आमचे महेंद्र महाराज म्हस्के, महाराष्ट्रातली एकमेव घटना असेल की एका महाराजाला, Haribhakt Parayan व्यक्तीला संभाजी ब्रिगेडने घेरून मारलं, ही एकमेव घटना असेल. या सगळ्या हल्ल्यांच्या वेळी सरकारने जर का वेळीच प्रतिक्रिया दिली असती, वेळीच आवर घातला असता तर आजपर्यंत ह्या गोष्टीवर विषय आला नसता.
आजही लोक धमक्या देत आहेत की आता आम्ही करू, आता आम्ही आमच्या स्टाईलनं उत्तर देऊ. हे स्टाईलनं उत्तर देणाऱ्यांवरच पोलीस सुमोटो ऍक्शन का घेत नाही, माझा हा प्रश्न आहे. पोलीस प्रशासनाला सुद्धा माझा प्रश्न आहे की यांना एवढी मोकळीक का आहे? पहिल्यांदा जेव्हा हल्ला झाला तेव्हाच पोलीस प्रशासनाने कठोरातल्या कठोर कारवाया का केल्या नाहीत? हे सरकारचे जावई लागून गेलेत का, हा माझा मोठा प्रश्न आहे. ही जी विकृत पद्धतीची परंपरा आपल्या महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांनी सुरू केलेली आहे, कोणालाही पकडायचं, मारायचं, कार्यक्रम उधळायचे. परवाला सावरकरांचं एक नाटक उधळलं यांनी पुण्याला, संन्यस्त खळक नावाचं. अशा पद्धतीचे कार्यक्रम बंद पाडणे, नाटकं उधळणे, हल्ले करणे, काळे फासणे, निषेध कशा पद्धतीचा असावा? निषेध हा सनदशीर मार्गाने असावा. काळ्या फिती बांधून तुम्ही तिथे तिथे तुम्ही हातात बोर्ड घ्या, मूक मोर्चा तुम्ही काढा, तुम्ही तिथं निदर्शनं करा, पण अशा पद्धतीची अराजकता माजवणे, नारे देणे, घोषणा देणे, कार्यक्रम बंद पाडणे हे गैरकृत्य आहे, हे बेकायदेशीर आहे. तुम्ही समोरच्याच्या अभिव्यक्तीचा गळा दाबताय आणि हे दोन्हीकडून करतायत. मग हिंदुत्ववादी सुद्धा करतात, पण हिंदुत्ववादी काय किती किती प्रमाणात करतायत हा मोठा प्रश्न आहे. सगळ्यांना माहित आहे की भारतामध्ये उपद्रव मूल्य कोणाचं आहे. तिकडे उत्तर प्रदेशात भीम आर्मीने पोलिसांच्या गाड्या फोडल्या. मला सांगा बरं, शेवटच्या हिंदुत्ववाद्यांनी कोणत्या पोलिसांच्या गाड्या फोडल्या होत्या? हिंदुत्ववाद्यांचं एवढंसं केलेली गोष्ट तुम्ही गावभर पसरवता आणि खूप मोठ्या प्रमाणात त्याला मॅग्निफाय करून दाखवता. निखिल वागळेच्या गाडीवर हल्ला झाला, प्रत्येक हिंदुत्ववाद्याने जवळपास निषेध वर्तवला होता. काही तोडके असे हिंदुत्ववादी होते की जे आनंद, म्हणजे निदान आमच्यात एक मोठा घटक येतो की तो सांगतो की नाही हे गैरकृत्य आहे, हे चुकीचं आहे. तुम्ही तर सरसकट त्याचे समर्थन करायला लागतं, तुम्ही तर ह्या विकृतीला खतपाणी घालायला लागतं. तुमच्या बोलण्यातून, तुमच्या वागण्यातून तो आसुरी आनंद दिसायला लागतो आम्हाला. विकृती ही ठेचलीच पाहिजे म्हणून तुमचे मोठमोठे लेख यायला लागतात. समस्या अशी आहे की हिंदुत्ववादी असो किंवा कुठलाही वादी असो, अशा पद्धतीचे जर का मग मग पोलिसांनी बाजूला होऊन जाणार. मग देवेंद्र फडणवीसांनी तसा जी आर काढावा की आम्हाला काही देणं घेणं नाही, तुमचं तुम्ही पाहत बसा, मग आम्ही फोडू रस्त्यावर एकामेकाची टाळकी. आणि जर का तुमच्या हातात सत्ता आहे, तुम्ही जर का सत्ता राबवत आहात तर तुम्ही करताय काय? ज्यावेळी एखादा व्यक्ती आम्ही फिरू देणार नाही, आम्ही महाराष्ट्रात फिरू देणार नाही, आम्ही हा कार्यक्रम होऊ देणार नाही, आम्ही तोंड काळं करू, आम्ही या स्टाईलने त्या स्टाईलने त्या स्टाईलने उत्तर देऊ, ह्या सगळ्याच्या स्टाईलांची पुंगडी करून त्यांच्या पार्श्वभागात घालायची जर का तुमची हिंमत नसेल ना फडणवीस साहेब, तर आज रोजी तुम्ही महाराष्ट्राची सत्ता सोडली पाहिजे असं माझं म्हणणं आहे. कुठल्या स्टाईल बोलतायत ही लोक आणि ते स्टाईल मारतायत, तुम्ही काय करताय तिथं? तुम्ही नुसता अभ्यास करायला बसलात का तिथं? हा मोठा प्रश्न आहे. या दीपक अण्णा काटेंच्या पासून पुढच्या लोकांवर ह्या कारवाया झाल्या पाहिजेत, कारण की आतापर्यंतचा जोही यांनी अराजकता माजवली त्याचा हा बदला होता असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. हे सगळं त्यांनी जे आतापर्यंत केलं होतं ना त्याच्यासाठी.
मी इथे काटेंची बाजू घेतोय त्याला कारणही तशीच आहेत, कारण की ती परिस्थिती या प्रशासनाने आणि या शासनाने निर्माण केलेली आहे. आजपर्यंत बंगल्यावर नेऊन मारहाण असो, घेरून मारहाण असो, कुठे एकट्यात पकडून मारहाण असो, शाईफेक असो, या सगळ्या पद्धतीचा जो वापर आहे तो सर्वाधिक डाव्यांनी केलेला आहे. सर्वाधिक ही अराजकता त्यांनी पसरवलेली आहे. या अराजकतेला वेळीच उत्तर न दिल्याने आमच्याही हातात दुसरं काहीही नाही म्हणून आम्ही तो मार्ग अवलंबतो, अशा पद्धतीची भूमिका दीपक अण्णा काटेंसारख्या लोकांची झालेली आहे. आणि त्यांनी सुद्धा गेले कित्येक महिने या नावाचा एकेरी उल्लेख टाळावा अशा पद्धतीने सातत्याने त्यांनी सुद्धा पाठपुरवठा घेतल्याचा आपल्याला दिसून येतो. एकेरी उल्लेख असावा का नसावा हा नंतर वेगळा चर्चेचा विषय होऊ शकतो, त्याच्याबद्दल मी नंतर कधी बोलेल, कारण की तोही एक वेगळा विषय आहे, त्याच्यावर माझं एक स्वतंत्र मत आहे. पण आज रोजी त्यांच्या त्या मागणीला कुठल्याही पद्धतीची प्रतिक्रिया न आल्याने समोरचा वापरत असलेली भूम पद्धतच आपण वापरावी असा विचार त्यांच्या मनात येणं साहजिक आहे, कारण की हा अदखलपात्र गुन्हा आहे. शाई फेकणे, मारहाण करणे हा अदखलपात्र गुन्हा आहे किंवा दखलपात्र जरी असला तरी तो किरकोळ गुन्हा आहे. ज्यावेळी मारहाण करणे, तोंडाला शाई फासणे किंवा अपमान करणे, अपमानजनक वक्तव्य करणे, अंगावर जाणे अशा पद्धतीच्या गुन्ह्यांना कठोर कलमांतर्गत तुम्ही समोरच्याच्या अभिव्यक्तीची गळचेपी करताय, अशा कठोर कलमांतर्गत जर का त्याला तीनशे सात पेक्षाही जास्त भयंकर कलम त्याच्यावर लावून त्याला तीन ते चार वर्षाची सक्त मजुरीची शिक्षा जोपर्यंत आपल्या महाराष्ट्रामध्ये होत नाही तोपर्यंत ही विकृती थांबणार नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. कुत्र्यासारखा मारायला पाहिजे आत नेऊन पोलिसांनी, सगळ्यात पहिले तर धिंड काढायला पाहिजे. तर हा प्रकार कुठेतरी थांबायला हवा. हे हल्ले प्रति हल्ले ह्या गोष्टी कुठेतरी थांबायला हव्यात. विचारांची लढाई, विचारांची लढाई, पहिले तर विचारांची लढाई हा शब्दच तुमच्या तोंडून शोभत नाही. स्वतःला विचारा पहिले की विचारांची लढाई हा शब्द आमच्या तोंडी शोभतो का, याच्यावर बंदी घाला नाहीत अन्यथा ते करा अन्यथा आम्ही आमच्या स्टाईलने उत्तर देऊ. आम्ही त्यांच्या जोपर्यंत त्यांच्या स्टाईली मारणं बंद होत नाहीत ना तोपर्यंत त्यांनी विचारांची लढाई वगैरे अशा फालतू गोष्टी त्यांच्या फालतू तोंडातून बोलू नये. आणि हा काही मराठा समाजावर वगैरे ते तुमचं तुम्ही घोडा मैदान पहा, तुम्ही याच्यात मराठा समाजाला ओढण्याचा तुम्हाला काही एक अधिकार नाही. समर्थ रामदास स्वामींपासून ते अक्कलकोटचे स्वामी आणि माऊली ज्ञानोबारायांपासून शांतीब्रह्म एकनाथ महाराजांपर्यंत सर्वांबद्दल, सर्व संत सज्जनांबद्दल तुम्ही आतापर्यंत जे अपशब्द वापरलेले आहेत, तुम्हाला वैचारिक चळवळ म्हणावी की वैचारिक दळभद्री चळवळ म्हणावी असा विचार आमच्या मनामध्ये येत असताना आम्ही वैचारिक आहे आणि विचारांचं प्रति उत्तर विचारांनी दिलं पाहिजे हे म्हणायची तुमची लायकी नाही, तुमची पात्रता नाही.
मुळात तुमच्या ढुंगणावर पोकळ बांबूचे फटके मारायला पाहिजेत, पण आज कायद्याचं राज्य आहे म्हणून आपण तसं करू शकत नाही. म्हणून कायद्यानं आम्हीही जातो, कायद्यानं तुम्हीही जा. यापुढे असा कुठलाही प्रकार महाराष्ट्रात घडू नये ही सरकारची जबाबदारी आहे आणि यांच्या मुसक्या आवळणं सुद्धा सरकारची जबाबदारी आहे. आज रोजी हे जे अराजकता माजवण्याचा प्रयत्न करता, इथे सभा तिथे सभा, अरे एवढा मोठा माणूस आहे का तो की पवार साहेब सुद्धा तिथे येऊन तिथं ते गप्पा करतायत की बाबा आता काय करायचं, पुढची रूपरेषा कशी आखायची आहे. आपल्याला लाज वाटली पाहिजे की आतापर्यंत यांनी जी अराजकता या समाजामध्ये माजवली, यांनी जो रक्तपात केलाय त्याच्याबद्दल आपण आजपर्यंत प्रतिक्रिया दिलेली नाहीये. या देशाचा आदर्श, या देशाचा नाक असलेला, या देशाचा सर्वोच्च मानबिंदू असलेल्या प्रभू रामचंद्रांबद्दल जेव्हा अपमानजनक अवमानजनक व्यासपीठावरून बोलल्या गेलं तेव्हा आपण प्रतिक्रिया दिली नाही. आणि कोण कुठला त्याच्यासाठी आपण तिथं येतोय आणि जमा होतोय आणि तिथं प्रतिक्रियेचा बाजार आपण बसवतोय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विकल्या गेलेले पत्रकार आहेत. हे पत्रकार ज्या पोटतिडकीने बोलत आहेत आज रोजी, हे कुठल्या लव जिहादच्या प्रकरणावर इतक्या पोटतिडकीने बोलताना मला दिसत नाहीत. हे कुठला हिंदू मारला गेला, हिंदू गोरक्षक मारला गेला तेव्हा यांच्या इतक्या पोटतिडकीने बोलल्या बोलताना दिसत नाहीत. किती मोठा अपराध जर का हिंदूंच्या विरोधात झाला तेव्हा हे पोटतिडकीने बोलताना दिसत नाहीत. हे सगळे एकी थालीके चट्टेबट्टे आहेत. या सगळ्यांवर या सगळ्यांवर कुठेतरी लगाम लावला गेला पाहिजे. हे समाजात अराजकता माजवणारे घटक आहेत. हे अराजकता माजवणारे घटक हे कायमस्वरूपी महाराष्ट्रात असंतोष निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणून मी सरकारला विनंती करतो की या सर्वांवर कुठेतरी आळा बसला पाहिजे, कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीची ठोस पावलं उचलल्या गेली पाहिजेत. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.